कुलेकडगी समाजातील आगळावेगळा उपक्रम नुकताच पार पडला. ह्या सोहळ्याबाबत काही मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहेत. कार्यक्रमाची दिशा काय आहे व वाटचाल कशी होणार या संदर्भात मान्यवरांनी केलेल्या प्रतिक्रिया पाहूयात.
आज कुलेकडगी समाज गुणवंतांचा आणि कृषीनिष्ठ शेतकऱ्यांचा जो काही सत्कार झालेला आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. समाजातील विद्यार्थ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत प्रेरणादायी कार्यक्रम होता. सर्वांचा आपण सत्कार केलेला आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम.
कुलेकडगी समाज संघटनेच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थी व कृषीनिष्ठ शेतकरी यांचा गुणवंतांचा सत्कार सोहळा आज अरेंज करण्यात आला होता. या सत्काराला बरीच मान्यवर मंडळी उपदेश केली आणि सर्व विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी याचा खूप चांगला आनंद घेतला, त्याचे मार्गदर्शन घेतलं. या कार्यक्रमाच्या संयोजकांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर रीतीने होण्यासाठी खूप धडपड केली आणि जेणेकरून या होतकरू विद्यार्थ्यांच्या पुढील जीवनाचा प्रवास अतिशय प्रगतीने वेगाने व्हावा यासाठी आजचं मार्गदर्शन मोलाचं ठरलं. या कार्यक्रमाच्या संयोजनासाठी ज्यांनी धडपड केली त्यांना मी धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो.
अशा मेळाव्यामधून एकत्र येऊन कौटुंबिक, सामाजिक आणि राष्ट्रीय प्रश्नांचा विचार करून एक जबाबदार, सशक्त असा नागरिक घडविण्याचा प्रयत्न आहे. आता त्यात कितपत यश मिळेल हे येणारा काळ ठरवेल, पण हा एक स्तुत्य उपक्रम आहे. बस एवढे समजा.
तर 16 वर्षापासून हा चालणारा कार्यक्रम आहे. मुलांना 10वीच्या 12वीच्या विद्यार्थ्यांना मोटिवेशनल प्रोग्राम आहे. शेतकऱ्यासाठी सुद्धा मोटिवेशन देता येईल असा प्रोग्राम आहे. समाजाने हा प्रोग्राम अतिशय उच्च दर्जाचा अजून करावा अशी आम्ही अपेक्षा करून त्यांच्याकडं मागणी करतो की अजून चांगला झाला पाहिजे प्रोग्राम, अशी अपेक्षा करतो.
मागील 16 वर्षापासून या कुलेकडगी समाज संघटनेच्या वतीनं श्रीमान कैलासवासी कस्तुरी गुरुजी व कवडे सर यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवण्यात येतो आणि तो कार्यक्रम जो आहे गुणवंत विद्यार्थी व शेतीनिष्ठ शेतकरी यांचा ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांचा सत्कार पण या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि ह्या सत्कारामुळं विद्यार्थ्यांचं पुढील भविष्य हे जे आहे, त्यांनी इथले जे मार्गदर्शक आहेत त्यांचं अनुकरण आणि त्यांच्या शब्द हे जे आत्मसात करतील आणि ते पुढे जातील याबद्दल म्हणजे मला शंका नाही. आणि हा कार्यक्रम जो आहे स्तुत्य आहे आणि ह्या संघटनेचं मी आभार व्यक्त करतो.
लातूर जिल्ह्यामध्ये असून त्यापैकी काही गावामध्ये असलेला हा महाराष्ट्रातील तेलंगणा आणि कर्नाटक या बाउंड्रीवर या दोन जिल्ह्यामध्ये वसलेला आहे. अतिशय कमी समाज असूनही हा एक समाजाचं वैशिष्ट्य म्हणजे आमचा कुलेकडगी समाज अतिशय कष्टकरी आणि प्रामाणिकपणे आणि सर्व समाजांना घेऊन चालणारा हा आमचा समाज आहे. आमच्या या समाजात समाज समाज संघटनेची स्थापना कैलासवासी माधवरावजी कस्तुरे सर व प्राध्यापक कैलासवासी प्राध्यापक कवडे सर यांनी 1993 मध्ये एक बैठक, समाज बांधवाची एक बैठक घेऊन आणि तेव्हापासून आमच्या सर्व समाजांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि 1993 पासून आमची ह्या संघटना सुरू झालेली. आज जवळपास 2025 पर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे हा आमच्या संघटनेचं कार्य चालू असून आमच्या या संघटने, कुलेकडगी समाज संघटनेतर्फे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार, शेतीनिष्ठ शेतकऱ्यांचा सत्कार, कर्मचाऱ्यांचा सत्कार आणि सर्व ज्या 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 आमच्या समाजातील वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा देऊन वेगवेगळ्या खात्यामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांचा सत्कार, जवळपास अशा पद्धतीनं सत्कारांचा हा सोहळा जो गौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. मान्यवरांना आम्ही या ठिकाणी बोलवलं होतं. सर्व मान्यवर या ठिकाणी येऊन आमच्या समाज बांधवांना, सर्व विद्यार्थी बांधवांना, कर्मचाऱ्यांना, शेतकऱ्यांना सर्व मार्गदर्शन केलं. आणि